Sangli महापालिका शिक्षण विभागातर्फे वंचित आणि दर दुर्बल घटकातील बालकांसाठी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या नव्या आदेशानुसार नव्यानं दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या नव्या शैक्षणिक वर्षासाठी SANGLI मिरज कुपवाड महापालिका शिक्षण विभागाअंतर्गत वंचित आणि दुर्बल घटकांसाठी बालकांसाठी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याआधी आर टी ओ प्रवेशासाठी अर्ज दाखल केलेल्या सर्व पाल्यांसाठी पालकांनी नव्याने ऑनलाईन अर्ज दाखल करणे आवश्यक आहे, अशी माहिती महापालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी दिली आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत यापूर्वी दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. तथापि इंग्लिश माध्यमाच्या स्वयं अर्थसहाय्यता शाळांचा यामध्ये अंतर्भाव अस नसल्याने काही पालकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या. त्या अनुषंगाने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली होती. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या बालकांच्या पालकांनी पुन्हा नव्याने ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाचा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी, अशी माहिती आठवले यांनी दिली. इयत्ता पहिली आणि पूर्व प्राथमिक वर्गांसाठी पालकांसाठी नव्याने ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस अखेर ही मुदत राहणार आहे. SANGLI महापालिका क्षेत्रातील पात्र सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या एकशे पन्नास शाळांमधून सदर प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत असून पात्र पालकांच्या पालकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन SANGLI महापालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी श्री आठवले यांनी केलं आहे. ऑनलाईन अर्ज आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन या वेबसाईटवर भरण्यात यावेत. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणावर अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम बारा एक सी नुसार दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांना अल्पसंख्याक शाळा वगळता सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित, खाजगी विना अनुदानित, खाजगी कायम विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळांमध्ये किमान पंचवीस टक्के प्रवेश राखीव ठेवण्याची तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.